ठाणे जिल्हा परिषद येथे आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मुख्यालयाच्या आवारात सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थित राहून भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आलंय. उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांनी संविधान दिनाचं महत्व, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका याबाबत मार्गदर्शन केलंय. त्यांनी संविधानातील मूल्य आचरणात आणणं आणि कार्यक्षेत्रात पारदर्शकता व जबाबदारी ठेवण्याचं आवाहन केलंय. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, नरेगा गट विकास अधिकारी प्राची साळसकर, महिला व बालकल्याण विभागाचे कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, प्रभारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश सुतार, लेखाधिकारी सज्जला विस्पुते, पशुधन विकास अधिकारी तांत्रिक डॉक्टर कीर्ती डोईजोडे, लेखाधिकारी रवींद्र सपकाळे तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. संविधान दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात उद्देशिका भिंत तयार करण्याचा उपक्रम राबवण्यात आला असून गावातील प्रमुख व मध्यवर्ती ठिकाणी आकर्षक भित्तिचित्रांच्या माध्यमातून भारतीय संविधानाची उद्देशिका प्रदर्शित करण्यात आली आहे. या उपक्रमात स्थानिक ग्रामीण कलाकार, स्वयंसहाय्यक गट, ग्रामीण युवा आणि स्थानिक समुदाय यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे.